जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारयेथील महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना सहाशे पंधरा शाखा नंदुरबार यांची बैठक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध समस्या संदर्भात घेण्यात आली. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या अध्यक्षतेखाली व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रवीण देवरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सात डी पी कोल्हे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना सहाशे पंधरा शाखा नंदुरबार या संघटनेची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीत महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना शाखा नंदुरबार यांनी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या निवेदनात नमूद कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे सन दोन हजार अठरा ते एकोणीस पासून सन दोन हजार तेवीस ते चोवीस पर्यंतचे अप्राप्त विवरणपत्र, एपीएस, डीसीपीएस जमा रकमेचे विवरणपत्र, वर्ग चार कर्मचाऱ्यांची वर्ग तीन संवर्गात पदोन्नती व इतर सेवा विषयक बाबी आदी मुद्द्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीवेळी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद नंदुरबार लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेच्या वतीने गजानन नागरे अध्यक्ष, राजीव वसावे, गणेश भामरे, पंकज पाटील, गिरीश पवार, रघुनाथ भुये, तापसिंग पाडवी, श्रीमती माधुरी कोकणी, श्रीमती प्रियंका पाकळे, श्रीमती नम्रता नाईक यांच्यासह तालुकास्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीत संघटनेने दिलेल्या निवेदनातील मुद्द्यांबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. बैठकीत झालेल्या चर्चानुसार कार्यवाहीबाबत ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या आठवड्यात आढावा घेण्याचे देखील निश्चित करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.